नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत असे मकरसंक्रांत स्पेशल काळ्या तिळाचे लाडू रेसिपी. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी अर्धा किलो काळे तीळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ साफ निवडून घेतलेले आहेत. काळे तीळ घेतला तर तुम्ही व्यवस्थित असे निवडून चाळून घ्या. हे बघा, आणि अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. पहिला आपल्याला लाडू बनवण्यासाठी तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवलेला. हलकासा तवा गरम झाला की पहिला आपण हे तीळ टाकूया तव्यामध्ये आणि मीडियम टू स्लो गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तीळ आपले भाजून झालेले आहेत. तीळ भाजायला लागले की त्यातून फटफट असा आवाज येतो. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. तीळ भाजताना तुम्ही जास्त मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही आहेत, मग ते करपले जातील आणि व्यवस्थित असे भाजले जाणार नाही आहेत. त्याच तव्यामध्ये शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे. हे बघा, शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करून ते एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवूयात. थंड झाल्यावरती त्याची सालं काढून टाकायची आहेत. इकडे मी अर्धा किलो तिळाच्या लाडूसाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि शेंगदाणे सालं काढून मी मिक्सरला असे जाडसर त्याचा कूट करून घेतलेला आहे. काळ्या तिळाचे लाडू बनवण्यासाठी इकडे मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवलेली, त्याच्यामध्ये आता दोन चमचे तूप टाकून घेऊ आणि तूप पण हलकंसं गरम व्हायला देऊयात. कढईमध्ये गूळ टाकल्यावरती व्यवस्थित असं गूळ वितळायला द्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे जरासं असं पाणी आणि गूळ पण पटकन असं वितळलं जातं आणि लाडू पण मस्त असे खुसखुशीत होतात, पाक कडक होत नाही. हे बघा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. यामध्ये आता आपण टाकायचं आहे चिमूटभर मीठ. कोणताही गोड पदार्थ करताना त्यामध्ये जरासं मीठ टाकलं की त्या पदार्थाची चव अजून वाढते. आणि वेलची पूड टाकायची आहे थोडीशी, पाव चमचाभर.
वेलची पूड टाकल्यावरती व्यवस्थित असं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाक जास्त असा उकळून घ्यायचा नाही, कडक करायचा नाही, मग लाडू आपले कडक होणार जे आपण बनवतो ते. हे बघा, मस्त असा फेस आलेला आहे, म्हणजे आपला पाक तयार आहे. यामध्ये आता आपण तीळ आणि शेंगदाणे घेतले आहेत ते टाकून घेऊ आणि गॅस बंद करायचा आहे. गुळाच्या पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तिळाचे लाडू आता वळायला घ्यायचे आहेत, त्यासाठी थोडंसं एका डिशमध्ये काढून घेऊयात लाडवाचं मिश्रण, म्हणजे पटपट असे लाडू वळायला बरे पडतील आणि थोडंसं ते थंड पण होईल. जरासं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळायला बरे पडतात. आणि तुम्हाला जेवढ्या साईजचे लाडू करायचे आहेत छोटे मोठे तेवढं साईज घेऊन लाडू वळून घ्यायचे आहे. ते बघा या पद्धतीने. याच पद्धतीने सर्व काळ्या तिळाचे लाडू मी आता बनवून घेत आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, लाडू बनवताना कढईला अजिबात असं तिळाचं मिश्रण चिपकलेलं नाही आहे लाडवाचं. सर्व लाडू मी बनवून घेतलेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघा. तुम्ही पण या संक्रांतीला मस्त असे काळ्या तिळाचे लाडू नक्की बनवून बघा, खूप छान पौष्टिक असतात. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.